महाराष्ट्रातील अभद्र युतीचं सरकार आणि या अभद्र युतीच्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारच्या महिलांची सुरक्षितता, मुलींची सुरक्षितता या ठिकाणी होताना दिसत नाही. मात्र ह्या अभद्र युतीच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला मुलींवर अत्याचार होऊ घातलेले आहेत. या अत्याचाराच्या विरोधात आज महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी निषेध मूक मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सबंध महाराष्ट्रातील महायुतीच्या अभद्र युतीच्या सरकारला आम्हाला विनंती करायची आहे, सरकार कुणाचंही असो परंतु महिला मुली ह्या सुरक्षित असल्या पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं कठोर पावलं उचलणं अत्यावश्यक आहे. कायद्यामध्ये आमूलाग्र बदल करण्याची आवश्यकता आहे, परंतु या ठिकाणी असं होताना दिसत नाही. म्हणून मी या राज्य सरकारना विनंती करेन की महिलांच्या बाबतीमध्ये, मुलींच्या बाबतीमध्ये या ठिकाणी होऊ घातलेल्या अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये अशा भयावह अशा परिस्थितीमध्ये महिला आज असुरक्षित आहेत. या महिलांना सुरक्षितता ठेवण्यासाठी, त्यांना देण्यासाठी कठोर असा निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, या ठिकाणी काँग्रेस पक्ष तसेच शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर असा निषेध.
महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या घटना आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. एक महाराष्ट्रीयन म्हणून, उदगीरकर म्हणून या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो. आमच्या माता भगिनी या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत. एकीकडं लाडकी बहीण योजना आणताय आणि आमच्या बहिणी सुरक्षित नसतानाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी इथं एकत्रित आम्ही आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सध्या कायदा आणि सुव्यवस्था कुठं नेऊन ठेवली आहे हे जर पाहिलं तर शर्मेनं पूर्ण महाराष्ट्राची मान खाली जाईल अशा घटना वारंवार घडत आहेत. या घटना त्वरित थांबल्या पाहिजेत. याचं राजकीय भांडवल न करता माझा महाराष्ट्र सुरक्षित राहिला पाहिजे, माझ्या बहिणी, माता भगिनी सगळ्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. या सरकारला जागा आणण्याचं काम या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आम्ही करतोय. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सरकारला आव्हान करतो, संबंधित दोषी लोकांना तात्काळ कारवाई करून त्यांच्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्यात यावा आणि दोषींवर कडक कारवाई करून फाशीची सजा या ठिकाणी देण्यात यावी. कायद्याची अंमलबजावणी जोपर्यंत कठोर होणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये अशा घटना थांबणार नाहीत. या घटना थांबल्या पाहिजेत. आमचं हृदय कुठंतरी पाषाण हृदय झाले का, ही भावना आज सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण झाली आहे. पुन्हा एकदा या सरकारला मी आव्हान करतो की या घटना थांबल्या पाहिजेत.